सिव्हील हॉस्पिटलमधून 5 दिवसांचे बालक पळविणारी महिला 12 तासात जेरबंद. सिव्हील हॉस्पिटल नाशिक येथून 5 दिवसांचे बालक पळवणाऱ्या महिलेला नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस पथकाने फक्त 12 तासांच्या आत शोधून काढत बालकाला सुखरूपपणे कुटुंबाकडे परत केले. दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी सटाणा तालुक्यातील ठेंगाडा येथील अब्दुल सलाम मोहम्मद कलीम खान यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. फिर्यादीच्या पत्नीची सिव्हील हॉस्पिटल येथे प्रसूती झाली होती. बालकाला डिस्चार्ज दिल्यानंतर रक्त तपासणीसाठी फिर्यादी गेले असताना 2 दिवसांपासून ओळखीची वाटणारी एका महिलेने बालकाला फिर्यादीकडे नेऊन देतो असे सांगून त्यांच्या पत्नीच्या कडून घेतले आणि तेथून गायब झाली. पोलिसांचा सिस्टमॅटिक पाठपुरावा. हा गुन्हा अतिसंवेदनशील असल्यामुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशावरून पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी तपासासाठी विशेष पथक स्थापन केले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने घटनास्थळाच्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. महिलेचे वर्णन, वेशभूषा व इतर माहिती संकलित करून सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आली. दुपारी 12 तासांच्या शोधानंतर पंचवटी भागातील एका नागरिकाने महिलेच्या हालचालींची माहिती पोलिसांना दिली. त्यावरून पोलिसांनी दिंडोरी भागात जाऊन तपास केला. दिंडोरी पोलिसांच्या मदतीने संबंधित महिलेचा माग काढत तिला ग्रीन सिटी कादवानगर परिसरातून 5 दिवसांच्या बालकासह ताब्यात घेतले. महिलेने बालक पळवल्याची कबुली दिली. बालक भुकेमुळे व्याकुळ झाल्यामुळे पोलिसांनी त्यास तातडीने दूध देऊन सिव्हील हॉस्पिटल नाशिक येथे कुटुंबाला परत केले, तर कुटुंबियांनी पोलिसांचे आभार मानले. सदर कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, पोलीस अंमलदार अनुजा एलवे आणि पंचवटी पोलीस स्टेशनच्या टीमने केली. पोलीस आयुक्तांनी पथकाचे अभिनंदन केले आहे.
बालकाचे अपहरण झाल्याबाबतची माहिती मिळाली ती सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार व कड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट दिली. भेट दिल्यानंतर सदर महिलेच्या सदर महिलेने ते बाळ कोणत्या मार्गाने नेलं असेल याबाबतची पहिले CCTV फुटेजची पाहणी केली. त्यानंतर पाहणी केल्यानंतर असं दिसलं की ती मागच्या आउटर गेटने जाते. तर मग त्या आउटर गेटने जात्यानंतर ती एक माहिती काढली. त्याच्यानंतर दुसरी माहिती अशी काढली की सदर महिला ही हॉस्पिटलमध्ये कोणाकोणाशी बोलते. मग ती एक 13 ते 14 वर्षाच्या मुलीसोबत ती बोलत असल्याची ती माहिती प्राप्त झाली. त्या महिलेला 13 ते 14 वर्षाच्या मुलीला शोधण्याचा आम्ही पहिले प्रयत्न केला. मग प्रयत्न केल्यानंतर ती असं निष्पन्न झालं की ती निफाडमध्ये एक गाव आहे, त्या गावाला ती तिथे राहते. त्यामुळे आम्ही तात्काळ माननीय वरिष्ठांना कळवून कड सरांच्या आदेशानुसार तात्काळ निफाड येथे गेलो. निफाड येथे जाऊन त्या मुलीला समजावून तिच्याकडनं सर्व माहिती पहिले हस्तगत करून घेतली. त्यावेळेस आम्हाला असं निष्पन्न झालं की सदर महिलेचं नाव हे सपना आहे आणि तिचं वय अंदाजे 30 ते 35 वर्ष आहे आणि ती रंगाने गोरी आहे आणि तिने अंगामध्ये मरून रंगाची सलवार कमीज घातलेली आहे आणि ती प्रॉपर धुळ्याची राहणारी अशी प्रथम आम्हाला माहिती मिळाली. ती माहिती मिळाल्यानंतर ती त्या माहितीच्या जोरावर आम्ही ही माहिती वरिष्ठांना दिली आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई होऊन त्या महिलेला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, असं आहे.
सदरची घटना घडल्यानंतर आम्हाला आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड सरांनी सांगितलं का 5 महिन्याचं बाळ आहे.
घरातले सांगतात, नवरा पण तेच सांगतो आहे. आणि 2 वेळा अबॉर्शन झाल्यामुळे तिला असं हे व्हायचं की तिला बाळ अपेक्षित होतं आणि ती सगळ्यांना सांगत होते मी प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट आहे.
मी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये आहे आणि 15 मिनिटानंतर कॉल करा.
आणि प्रेग्नंट झाल्यानंतर मग तिने हा प्रकार केलेला आहे.
सर, या महिलेच्या सासरकडनं कुठं काही तिला त्रास होता म्हणून तिने असं पाऊल उचललं काय आपल्या तपासात?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, तसं काही प्रकार नाहीये.
तर एक उच्च शिक्षण.
उलट तिचा नवरा अजूनही सांभाळतो. काल पण तो तिच्या घरच्यांनी वडिलांनी कळवल्यानंतर तो धुळ्याहून तिच्या घरी आला 9:30-10 वाजता रात्री. हिने एक बाळ आणलेलं आहे, त्याच्या घरच्यांना डाऊट आला की हे बाळ हिचं नाही असं वाटत. तिचे वडील खूप चांगले आहेत या महिलेचे, त्यांना डाऊट आला होता की ही महिला काहीतरी सांगते. आणि आमचा धुळ्याचा तोडकर साहेबांनी धुळ्याची माहिती काढली होती पूर्ण की हे धुळ्याची आहे, एवढे आम्हाला क्लिअर कट. आणि श्रीवंत साहेबांनी पात्रवट लेनपर्यंत आमची टीम ती पोहोचलेली होती.
ही जी महिला आहे ही मानसिक दृष्ट्या व्यवस्थित आहे का? नेमकी काय तिला मेडिकल हिस्ट्री असं काही?
मेडिकल हिस्ट्री अद्यापर्यंत काही नाहीये. ती तिच्या घरच्यांचं म्हणणं एका जागी ती थोडी रागीट स्वभावाची आहे, एवढंच सांगतात, बाकी काही सांगत नाही असं.
यापूर्वी असा काही प्रकार?
नाही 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 नाही. प्रेस नोट पाठवतो मी, प्रेस नोट पाठवतो 10 मिनिटात.
काल दुपारी सिव्हील हॉस्पिटल येथे एका प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ कोणीतरी अनोळखी महिलेने घेऊन गेले बाबतची माहिती मिळाल्यानंतर सरकारवाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार तिथे जाऊन माहिती घेतली. त्यावरून 29 तारखेला प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ गेल्या 2 दिवसापासून एक अनोळखी महिला त्या ठिकाणी त्या बाळासोबत होती आणि डिस्चार्ज झाल्यानंतर बाळ हे त्या महिलेच्या पतीकडे नेऊन देते असे सांगून बाळ तिने ताब्यात घेतलंय, परंतु ते पतीकडे न देता ती गायब झाली. त्यावरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे अपहरणाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. सदरचं प्रकरण हे खूप संवेदनशील असल्यामुळे गुन्हे शाखा युनिट 1 त्याचबरोबर आयुक्तालयातील सर्व पोलीस स्टेशन्स, सर्व शाखा यांना सतर्क करण्यात आले. त्या ठिकाणी जाऊन जे CCTV footage मिळालं त्यावरून तपास चालू असताना गुन्हे शाखा युनिट 1 चे प्रभारी अधिकारी मधुकर कट साहेब त्यांच्या अंमलदार यांना अशी माहिती मिळाली की ती निफाड येथे काही माहिती मिळू शकते. निफाडला टीम गेली, त्यावरून त्या महिलेचं वर्णन त्याचबरोबर इतर काही माहिती मिळाली. तपास चालू असतानाच CCTV footage checking चालू होती शहरामध्ये. दरम्यानच्या काळात अशी माहिती मिळाली की ही महिला धुळे येथील आहे, तिथे टीम पाठवण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा पंचवटी भागातून पंचवटी प्रभारी अधिकारी व युनिट 1चे मधुकर कट साहेब यांना माहिती मिळाली की दुपारच्या वेळेस एक महिला एक लहान बाळासह आली होती आणि तिला तिच्या घरी पाठवण्यात आलेलं आहे. अशी माहिती मिळाल्यावर तात्काळ युनिट 1चे कट साहेब व त्यांची टीम दिंडोरी येथे रवाना झाली आणि तेथील लोकल पोलीस स्टेशनची म्हणजे दिंडोरी प्रभारी अधिकारी यांची मदत घेतली, तेथील स्थानिक ग्रामस्थांची मदत घेतली, त्यावरून त्या महिलेचा शोध घेतला आणि त्या ठिकाणी ते बाळ मिळून आलंय. रात्रीच बाळाला ताब्यात घेऊन सदर महिलेच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदर प्रकरणी युनिट 1चे प्रभारी अधिकारी मधुकर कट साहेब, त्यांचे API Todkar साहेब, श्रीवंत साहेब आणि त्यांचे पूर्ण पोलीस अंमलदार आणि त्याचबरोबर पंचवटीचे अधिकारी अंमलदार यांनीही या कामी खूप मदत म्हणजे ॲक्च्युली प्रयत्न केलेले आहेत आणि सदरचा गुन्हा संवेदनशील असा गुन्हा निष्पन्न करण्यात यश मिळवलेलं आहे. सपना मराठे म्हणून सदर महिलेचं नाव आहे. तिला बाळ होत नव्हतंय म्हणून तिने हे पाऊल उचललं.
तर रेकी वगैरे केली होती का ह्या महिलेने बाळ घेऊन जाताना? काय
ती 2 दिवसापासून त्या वार्डमध्ये होती आणि त्या ठिकाणी 2 महिला म्हणजे ह्या फिर्यादी व्यतिरिक्त अजून एक दुसरी महिला तिथे प्रसूती झाली होती आणि या दोन्ही बाळांच्या जवळपास ती 2 दिवसापासून सानिध्यात होती.
तर हे महिलेचं डिस्चार्ज झाल्यानंतर ही घटना घडली असं जिल्हा रुग्णालयानं काल स्पष्ट केलं. तर नेमकं त्यातलं प्रकरण काय? जिल्हा रुग्णालयातून ते बाळ गेलं होतं की डिस्चार्ज झाल्यानंतर बाहेरून ते बाळ गेलं होतं?
डिस्चार्जच्या प्रोसिजर चालू असतानाच त्या महिलेचे पती काही ब्लड देण्यासाठी गेले होते आणि त्यावेळेस ही महिलेला ह्या आरोपीने सांगितलंय की मी ह्या बाळाला तुमच्या पतीकडे देते असं म्हणून ताब्यात घेतलं होतं.
तर सिव्हिलमध्ये सुरक्षा रक्षक असतात, CCTV असतात, पण सिव्हिल म्हणते हे प्रकार बाहेर घडला म्हणजे काय नक्की?
हे आता सुरक्षा CC म्हणजे ॲक्च्युली सिव्हील हॉस्पिटलमध्ये सर्व ठिकाणी CCTV camera लावण्यात आलेले आहेत. सुरक्षा रक्षक जे आहे ते बाहेर असतात म्हणून ते प्रत्येक वार्डमध्ये हजर राहत नाही. त्यामुळे मग त्या महिलेने ते बघितलंय की आतमध्ये कोणी नाही आहे, त्यामुळे 2 दिवसापासून ती त्यांच्याशी संवाद साधत होती, त्याच ठिकाणी राहत होती, बाळाला सांभाळत होती. त्यामुळे त्या फिर्यादीला पण असा काही संशय आला नाही.
पूर्वनियोजितच तिने हा सगळा प्लॅन केलेला होता.
अगदी बरोबर, 2 दिवसापासून रेकी चालू होती, तिला हे करायचंच होतं आणि त्यातून तिने हे कृत्य केलेलं आहे.
सर, ही महिला उच्च शिक्षित असल्याचं म्हटलं जातं. नेमकं काय त्या महिलेसंदर्भात?
सदर महिला धुळे येथे मेडिकलमध्ये काम करते. तिचं काहीतरी MBA पण झालेलं आहे आणि कुठे लेखापाल म्हणून काहीतरी सिलेक्शनही झाल्याबाबतची माहिती मिळत आहे.
तिचे पती काय करतात? काय जॉब होती?
ITI झालं.
तिचे पती ITI झालेले आहेत आणि कुठे काम करतात धुळ्याला.
याबाबतची कल्पना तिच्या मिस्टरांना होती का?
नाही, तिच्या मिस्टरांना याबाबत काही माहिती नाही.
सोबत होते का मग?
नाही, सोबतही नव्हते,
तर सध्या परिस्थितीत दोघं एकत्र राहत होते.
हो, येस.
एकत्र राहतात.
आणि ज्यावेळी या मुलीने बाळ घेतलं ती नेमकी कुठे गेली होती आणि ह्या नेमकी कसं हे झालं?
बाळ घेतल्यानंतर ती सुरुवातीला पंचवटीमध्ये निमाणी इथे सूर्या हॉस्पिटल येथे गेली होती.
निमाणीला, निमाणी सूर्य
रिक्षा केली तर रिक्षावाल्याला 80 रुपयेही दिले आणि त्यानंतर मग ती पाथरवट लेन ही पंचवटीच्या हद्दीतील इथे तिच्या वडिलांच्या ओळखीचे कुणी ग्रहस्थ आहेत त्यांच्याकडे गेली ती आणि तिथून मग तिने भावाला बोलावून, त्यांनी मग भावाला बोलावून ती भावाबरोबर वडिलांच्या घरी गेली.
घरच्यांना काय तिने सांगितलं होतं? घरच्यांनी आपल्याला
9 महिन्यापासून.
घरच्यांना तिने यापूर्वी असं सांगितलं होतं की मी प्रेग्नंट आहे 9 महिन्यापासून आणि 2 दिवसापूर्वीच बाळंतीण झाली असंही तिने वडिलांना फोनद्वारे काहीतरी सांगितलं होतं वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.